मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली अंतरवालीहून निघालेल्या मराठा मोर्चाचा आजचा चौथा दिवस आहे. काल रांजणगावमध्ये मुक्कामी असलेला हा मोर्चा आज पुण्यातील खराडी बायपासच्या दिशेनं वाटचाल करतोय. आज रात्री हा मोर्चा पुणे शहरातील खराडी बायपास चंदन नगर इथे मुक्कामी असणार आहे. जरांगे पाटलांच्या मोर्चामुळे पुणे शहरात वाहतुकीत मोठे बदल करण्यात आलेत. नगरकडे जाण्यासाठी पर्यायी मार्गाचा वापर करावा असं आवाहन करण्यात आलंय. पुणे शहरातून नगरकडे जाणारी सर्व प्रकारची वाहनं खराडी बायपासवरून वळण घेत मगरपट्टा चौकातून सोलापूर रस्त्यानं मार्गस्थ करण्यात येत आहेत. समाजकारण सोडून राजकारणात जाणार नाही अशी घोषणा जरांगे पाटील यांनी केली आहे. झी चोवीस तासशी बोलताना जरांगेंनी ही घोषणा केली आहे. कोणतीही निवडणूक लढवणार नाही किंवा राजकीय पक्षातही जाणार नसल्याचं जरांगेंनी स्पष्ट केलंय. मराठ्यांना आता परत पाठवणं शक्य नाहीये, तसंच मराठे कधीच मोकळ्या हाताने जात नसतो असं सांगत सरकारला इशारा दिलाय. मराठा आरक्षणाबाबत पुनर्विचार
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
याचिकेवर उद्या सुनावणी होणार आहे. मुख्य न्यायमूर्ती आणि आणखी दोन न्यायमूर्तींसमोर ही सुनावणी होईल. मराठा आरक्षणाबाबत कोर्टानं खुली सुनावणी घेण्याची याचिकाकर्त्यांची मागणी आहे. निश्चितपणे हा निकाल मराठा समाजाच्या बाजूने लागेल असा विश्वास याचिकाकर्ते विनोद पाटील यांनी व्यक्त केलाय.
सुनावणी परवाच्या दिवशी चोवीस तारखेला दुपारी मान्य सर्वोच्च न्यायालय दिल्ली येथे होणार आहे. ही सुनावणी न्याय.
मराठा समाजाचं आर्थिक आणि सामाजिक मागासलेपण तपासण्यासाठी राज्य मागासवर्ग आयोग आजपासून राज्यभर सर्वेक्षण करत आहे. आठ दिवस ही मोहीम चालणार आहे. या मोहिमेअंतर्गत जवळपास अडीच कोटी मराठा आणि खुल्या प्रवर्गातील कुटुंबांचं सर्वेक्षण केलं जाईल. त्यासाठी सव्वा लाख प्रगणक आणि अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. वाशिम जिल्ह्यातील सर्व ग्रामीण आणि शहरी भागातील मराठा समाज आणि खुल्या प्रवर्गातील नागरिकांचं सर्वेक्षण करण्यात येत आहे. सर्वेक्षणाचं काम तेवीस ते एकतीस जानेवारीपर्यंत पूर्ण करण्याच्या सूचना जिल्हाधिकाऱ्यांनी दिल्यात. त्या अनुषंगानं गावागावात लाऊडस्पीकर आणि दवंडीद्वारे नागरिकांना सहकार्य करण्याचं आवाहन केलं जात आहे. संभाजीनगर जिल्ह्यातील पाच हजार सातशे शिक्षक मराठा सर्वेक्षणाच्या कामासाठी रुजू करून घेण्यात आल्यानं आजपासून सुरू होणारी बारावीची सराव परीक्षा रद्द करण्यात आली आहे. परीक्षेच्या तोंडावरच विद्यार्थ्यांचं होणारं हे नुकसान कसं भरून निघणार असा सवाल संस्था चालकांनी विचारलाय.